हाय प्रोफाइल ड्रग्स आणि गांजाचा धंदा करणाऱ्या टोळीचा कल्याण खडकपाडा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे ऑगस्ट महिन्यामध्ये गांजा तस्करी करणाऱ्या एका आरोपीला कल्याण खडकपाडा पोलिसांनी अटक केली असताना चौकशी दरम्यान गांजा आणि ड्रग्सचे मोठे रॅकेट हे विशाखापट्टणम या ठिकाणाहून सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार आपली टीम विशाखापट्टणम या ठिकाणी पाठवून स्थानिक पोलिसांच्या मदतीने कोंबिंग ऑपरेशन करत यातील काही आरोपी अटक केले आहेत याबाबत अधिक तपास करताना हे रॅकेट सोलापूर पुणे बदलापूरसह अनेक मोठमोठ्या शहरात कार्यरत असल्याचे पोलिस तपासात निष्पन्न झाले आहे पोलिसांनी विविध शहरातून एकूण तेरा आरोपी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली असल्याची माहिती अतुल झेंडे यांनी दिली आहे आरोपींकडून मोठ्या प्रमाणात गांजा वाहने पिस्तूल आणि वॉकीटॉकीसह सत्तर लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे अंमले पदार्थाची तस्करी करणाऱ्या या संपूर्ण सिंडिकेट वर तेलंगणा ठाणे मुंबई आदी ठिकाणी वीस पेक्षा जास्त विविध गुन्हे दाखल केल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ठिकाणी आपण एनडीपीएस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्यास ताब्यात घेण्यात आलं होतं त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्पॉट जे नेमलेला आहे अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता आणि काय जे पूर्ण टीमला पूर्णपणे सिंडिकेट काम करत बाबतचे त्यामध्ये तपास निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओरिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं बॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल लो पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपास निष्पन्न आलं हा तपासा निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अंमली पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याच्या गुन्हा दाखला होता त्याच्यामध्ये मोका शिक्षण अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय ऍडिशन सी पी सर आपण होता आणि त्या त्याच्यामधून परवानगी जो गुन्हा दाखल केला आहे त्याच्यामध्ये एम सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिकच्या गुन्ह्यामध्ये मोकाअंतर्गत कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी घेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपीनं आता ताब्यात घेऊन पुन्हा मोका कोटामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशाप्रकारे एकामेका संपर्कात होते आणि कशा कर हो कश कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा आपला तपासून पुढे आम्ही करणार आहोत याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेट वरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि याचा जो मेन जो आहे तो गुपराण शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्या बाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे यांचे कायम करण्याची मोडस होती एक टीम जी असेल एक विशाखापट्टणम गुड़ा या ठिकाणी मला आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहे त्या डीलर पर्यंत पोहोचवणे डीलरच्या मार्फतीने खालचे जे त्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शाळांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हा कुटुराण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इवन यातले आरोपी जे आहेत नागपूरची क्राईम ब्युरो सुद्धा त्याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे एनडीपीएस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातली त्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका अंतर्गत ताप तो मध्ये होता आणि त्यानंतर मध्ये सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याच्या निष्पन्न झालेला आहे त्यांच्याकडून काय काय हस्तगत करण्यात आले या जे आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूर मध्ये जे काही आपण होमिंग ऑपरेशन आणि आरोग्य ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो बेक्षा येतो एकशे पंधरा किलो त्यामध्ये जप्त केला होता त्यामध्ये मोटरसायकल असतील कार्स असतील ज्या कार्सचा उपयोग ते माल निराम करण्या करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जंगलामध्ये ज्यावेळेस गांजा आणण्याकरता एकमेकांचा संपर्क आणण्याकरता ते वॉकुटॉके सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे या संपर्कात राहून ते वॉकुटॉकी सुद्धा ते एकमेकांचा युज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्दे पूर्ण कारवाईमध्ये आतापर्यंत आपण जप्त केलेला आहे प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज पतलापूर